सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, नमस्कार. आज 8 डिसेंबर 2024 आणि उद्या 9 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण महाराष्ट्रात आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात जाऊन EVM वर धांदली झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका आम्हाला मान्य नाहीयेत आणि स्थापन झालेलं कालच महाराष्ट्राचं जे सरकार आहे ते सुद्धा असंवैधानिक आहे. या लोकशाहीच्या आणि संविधानाच्या उल्लंघनाच्या माध्यमातून आजचा व्हिडिओ फार महत्वाचा आहे, कारण उद्या 9 डिसेंबर रोजी मी स्वतः औरंगाबाद येथील जबाबदारी घेऊन क्रांती चौक येथून विभागीय आयुक्तालयापर्यंत क्रांती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी 11 वाजता क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून तिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी महाराष्ट्रीयन जनता सामील होऊन या एका संविधान विरोधी शक्तीच्या विरोधात आपल्या संविधानातील मूलभूत हक्काचा जो मताचा अधिकार आहे तो हिरावून घेतल्यामुळे त्या शक्तीच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून प्रथम लढाई लढण्याचं काम या महामोर्चाच्या क्रांती मोर्चाच्या माध्यमातून आयोजन केलेलं आहे. आपण भूतकाळात थोडंसं गेलं पाहिजे की संविधान निर्मितीच्या नंतर जेव्हा 25 नोव्हेंबर 1949 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे भाषण झालं शेवटचं, आणि त्यात त्यांनी जे आव्हान आपल्या संपूर्ण भारतीय नागरिकांना केलेलं होतं ते हे की येणाऱ्या 26 जानेवारी 1950 पासून आम्ही एका स्वतंत्र भारतामध्ये प्रवेश करत आहोत. आमचा देश स्वतंत्र नव्हता असं कधी नव्हतंच, परंतु ते स्वातंत्र्य आम्ही का गमावून बसलो याच्या इतिहासामध्ये जर आपण गेलो तर निश्चित उद्या येणारं 26 जानेवारी 1950चं स्वातंत्र्य ते पुन्हा आम्ही गमावून बसू का काय, ही शंका माझ्या मनात येते आणि माझं काळीज सर्र झाल्यासारखं होतंय. आणि कदाचित 26 जानेवारी 1950 रोजी मिळणारं स्वातंत्र्य जे सार्वभौमत्व असेल, समाजवाद असेल, धर्मनिरपेक्षता असेल, स्वातंत्र्य असेल, समानता असेल, न्याय असेल आणि बंधुता असेल, अशा आविष्कारित होणाऱ्या स्वातंत्र्यामध्ये आमचा देश जातोय. परंतु हे आलेलं आणि प्रवेश करणारं आपलं जे स्वातंत्र्य आहे ते जर कदाचित आम्ही गमावून बसलो तर पुन्हा आम्ही हे स्वातंत्र्य कधीही मिळवू शकणार नाही, ही भीती माझ्या काळजामध्ये अजूनही सर्र करते आहे. हा डॉक्टर बाबासाहेबांचा संदेश 25 नोव्हेंबर 1949 रोजी दिलेला आहे. आणि जेव्हा 26 जानेवारी 1950 पासून आम्ही या स्वतंत्र देशाला संविधानाच्या निर्मितीच्या नंतर अंमलबजावणी सुरुवात केली, ज्याला प्रजासत्ताक दिन पण म्हणून आपण साजरा करतो, अशा दिवसापासून एका नव्या हिंदुस्थान ऐवजी भारत अर्थात इंडिया, इंडिया अर्थात भारत या देशामध्ये आमचं पुनर्जीवन झालेलं आहे, पुनर्जन्म झालेला आहे. आणि तेव्हापासून आजपर्यंत या 75 वर्षामध्ये जे संविधान सभेतील सर्व सदस्यांनी जी शपथ घेतली होती 26 नोव्हेंबर 1949ला, त्या शपथेची उद्देशिकाच आम्ही भारताचे लोकपासून ते स्वतः प्रत अधिनियमित करून अंगीकृत करत आहोत या शेवटच्या ओळीपर्यंत. संपूर्ण एका वाक्यात समावेश असलेली ही संविधानाची उद्देशिका त्या संविधान सभेचा एकमताने झालेला तो ठराव होता, ती एक शपथ होती, तो एक दृढ संकल्प होता. तो दृढ संकल्प गेल्या 75 वर्षापासून आम्ही अंगीकारायला पाहिजे होता. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये या संविधानातील उद्देशिकेचे सम्यक परिणाम सुरुवातीच्या काळामध्ये 5-10 वर्षामध्ये थोडेफार दिसले, परंतु त्यानंतर जवळपास 1965 60-65च्या नंतर या संविधानातील उद्देशिकेच्या केवळ आणि केवळ शब्दांचाच कोंडमारा झालेला होता आणि हळूहळू साम दाम दंड आणि भेदाची कूटनीती या संविधानाच्या उद्देशिकेवर हवी होण्याचा प्रयत्न करत होती आणि हळूहळू हवी होत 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 शेवटी 2014 पासून ते आज 2024 पर्यंत या 10 वर्षाच्या काळामध्ये संपूर्ण संविधानावरती संविधान विरोधी शक्ती ठाण मांडून बसलेली आहे आणि अशा ठाण मांडून बसलेल्या संविधान विरोधी शक्तीला आपल्या संविधान वाद्यांच्या वरती एक जबाबदारी येऊन ठेपलेली आहे की या शक्तीला, या विरोधी शक्तीला आपल्याला नेस्तनाबूत करून जगाच्या वेशीवर टांगायचे. परंतु लोकशाहीमध्ये सर्वसामान्य जनता किंवा ज्याला आपण समाज म्हणू, तो कसाही जरी वागला तरी त्यांची अजिबात चूक नसते. हे 100% लोकशाही असलेल्या देशाची ही सर्वसामान्य जनतेच्या बाबतीत असलेली व्याख्या आहे. त्याचं कारण असं की लोकशाहीतील जबाबदार जे घटक असतात, जे संविधानिक पदावरती असतात, अशा जबाबदार घटकांनी त्यांच्या नैतिक आणि घटनात्मक कर्तव्यानुसार आचरण करणं आणि सर्वसामान्य जनतेला स्वातंत्र्य, समानता, न्याय, बंधुता, सार्वभौमत्व आणि समाजवाद या सहाही लोकशाही मूल्यांना आविष्कारित करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे हे एकमेव नैतिक आणि घटनात्मक कर्तव्य या संपूर्ण लोकशाहीच्या संविधानिक जबाबदार घटकांचं आहे. आणि हे घटक म्हणजे विधानमंडळातील म्हणजेच विधान परिषद आणि विधानसभामधील आमदार लोक जे संपूर्ण देशामध्ये आहेत, प्रत्येक राज्यामध्ये आहेत. हे कर्तव्य लोकसभेतील आणि राज्यसभेतील संसद सदस्यावर आहे, म्हणजे खासदारावर अवलंबून आहे. हे कर्तव्य राष्ट्रपतीवर आहे, हे कर्तव्य प्रधानमंत्र्यावर आहे, त्यांच्या मंत्रिमंडळावर आहे. हे कर्तव्य मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळावर आहे. हे कर्तव्य सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशावर आहे आणि हेच कर्तव्य उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर सुद्धा आहे. एकंदरीत कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि त्यासोबतच पत्रकारिता, म्हणजेच या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळांनी जर आपला विज्ञानवाद, विवेकवाद म्हणजेच मानवतावाद अर्थात संविधानवाद बाजूला ठेवून जर दिशाहीन होऊन भरकटत गेले तर त्यांना पूर्वपदावर आणण्याची जबाबदारी नैतिक ही पत्रकारितेची असते. आणि ही पत्रकारिता नैतिक कर्तव्याला जागृत राहून <clears throat> जनतेसमोर या तीनही घटकांचा जे काही आरसा असेल तो जनतेसमोर ठेवायचा असतो आणि जनतेला जागृत करून या तीनही घटकांच्या विरोधामध्ये जनजागृतीच्या माध्यमातून आंदोलन उभा करून त्यांना समर्थन देण्याचं काम, त्यांना जागृत करण्याचं काम या पत्रकारितेचं असते. परंतु गेल्या 75 वर्षामध्ये कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि पत्रकारिता ही चारही आधारस्तंभ आज रोजी एक प्रकारे घटनात्मक नीतीला यांनी जगाच्या वेशीवर टांगलं, नैतिक कर्तव्याला जगाच्या वेशीवर टांगलं आणि आमच्या देशाला आणि संपूर्ण राज्याला या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीच्या माध्यमातून यांनी लोकशाही आणि संविधान 98.90% संपवण्यासाठी, लोकशाहीचा गळा घोटण्यासाठी, संविधानाचा गळा घोटण्यासाठी या चारही स्तंभांनी मिळून आजपर्यंत गेल्या 75 वर्षामध्ये कुकर्म केलेले आहे. आता अशा काळामध्ये आज आम्ही सर्वसामान्य जनता, आज आम्ही कुणाकडे केविलवाणं म्हणून तोंड करून बघायचे हे सांगा. कारण आम्ही आज दिशाहीन, म्हणजे आम्हाला कुठलंही ध्येय नाही, आम्हाला कोणतीही दिशा नाही. या देशामध्ये राज्यकर्त्यांच्या माध्यमातून, राजकीय पक्षांच्या माध्यमातून, नेत्यांच्या माध्यमातून त्यांच्या उपकारावरती आम्ही जगत आहोत. त्यांच्या उपकारावरती हे लोकशाही टिकून आहे आणि त्यांच्या उपकारावरतीच हा देश चालतोय. अशी जर आमची अवस्था असेल तर बाबासाहेबांचा तो काळीज सर्र होण्याचा जी काही भीती आहे ती आज त्या भीतीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि त्याचं कारण हेही आहे की आम्ही ज्या संविधान सभेनं येथील सर्वसामान्य भारतीय जनतेला उद्देशिकेच्या माध्यमातून आवाहन केलं होतं की तुम्ही संविधानाला समजून घ्या आणि त्यामधून जागृत व्हा आणि कृतीतून आविष्कार करा, हा जो संदेश सर्वसामान्य जनतेला दिलेला होता तो संदेश आमच्यापर्यंत कधी पोहोचू शकला नाही, म्हणून आमची ही अवस्था आहे. आणि त्यातल्या त्यात ज्या पद्धतीनं आपण एखादा पेशंट अतिगंभीर आहे, कॅन्सर सारख्या किंवा किडनी फेल्युअर सारख्या अशा गंभीर आजाराने तो गंभीर आजारी आहे आणि त्याला जर दवाखान्यात न्यायचं असेल, दवाखान्यात गेल्याच्या नंतर प्रथम डॉक्टर त्यांना काय करतात की त्यांचा आत्मविश्वास जागृत करतात. प्रथम त्या पेशंटचा आत्मविश्वास जागृत करतात, कितीही गंभीर असू द्या, ज्या आत्मविश्वासामुळं त्याचा जवळपास 10-20% आजार कमी होऊन जातो. त्यानंतर डॉक्टर त्यांना सलाईन लावून प्रथम त्यांना इंजेक्शन सोडून त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या घेऊन त्याची तपासणी केली जाते. हा जो प्रथम उपचार आहे, हा प्रथम उपचार करणे, त्यानंतर सर्व तपासण्या झाल्याच्या नंतर त्या गंभीर आजारावरती शस्त्रक्रिया करून तो आजार कायमचा दूर करण्यासाठी, संपवण्यासाठी जे प्रयत्न केले जातात त्या डॉक्टरकडून, हॉस्पिटलकडून, ते लॉंग टर्म असतात, लाईफ टाईम असतात. अशीच काही अवस्था आज आमच्या सर्वसामान्य जनतेवर आणि या देशावर आलेली आहे. आज आमचा संपूर्ण देश, आमची संपूर्ण महाराष्ट्रीय जनता एका गंभीर आजारानं ग्रासलेली आहे. तो आजार म्हणजे आम्ही जगता जगता मरण्याचा आणि मरता मरता जगण्याचा, या महागाईला, बेरोजगारीला कंटाळून आत्महत्येच्या पायऱ्या उंबरठा ओढण्याचा हा आजार आमचा आहे.
आणि या आजारावर शस्त्रक्रिया करण्यासाठी आमच्याकडं डॉक्टर्स उपलब्ध नाही आहेत. म्हणून जेव्हा आम्ही सर्वसामान्य जनता कुठल्याही डॉक्टरवर विसंबून न राहता आम्ही आमच्याच बळावरती आम्हाला वैद्यकीय उपचार स्वतःला करावे लागणार आहेत. आमच्यामध्येच कुणीतरी डॉक्टर्स पाहावं लागतील, आमच्या सर्वसामान्य जनतेमध्येच हॉस्पिटल्स पाहावं लागतील. अगदी त्याच पद्धतीनं आज ज्या पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये प्राथमिक उपचार करतात आता सांगितल्याप्रमाणे, अगदी त्याच पद्धतीनं आमच्या लोकशाहीवर, संविधानावर घातलेला घाला जो मनुवाद्यांनी, भांडवलदारांनी आणि कूटनीतीने टाकलेला आहे, त्याच्या विरोधात उपचार करायचा प्रथमोपचार जर म्हटलं तर पहिला प्रथमोपचार हा की या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला आणि त्याच्यासोबत जोडलेल्या व्हीव्हीपॅटला आणि कंट्रोल युनिटला त्या ठिकाणी जगाच्या वेशीवर टांगून हद्दपार करण्याची आज ही प्राथमिक प्रथम उपचार करण्याची वेळ येऊन ठेपली. कारण लोकसभेमध्ये जवळपास 95 भाजपाच्या सीट्स खासदार हे EVM वरती धांदली करून, सेटिंग करून निवडून गेलेले आहेत. महाराष्ट्राच्याही विधानसभेच्या निवडणुकामध्ये जवळपास 150 जागा ह्या EVM वर धांदली करून या भाजपने आणि त्यांच्या मित्रपक्षाने जिंकलेल्या आहेत. या सगळ्यांचा एकमेव पुरावा मी या ठिकाणी देईल, एकच पुरावा म्हणजे लोकसभेवर धांदली EVM द्वारे झाल्या का नाही ही शंका आहे ना. त्याचप्रमाणे महाराष्ट्र विधानसभामध्ये EVM वर धांदली झाल्या का नाही हे तपासण्याचं असेल तर हरियाणामध्ये EVM वर धांदली होऊन आमच्या मताचा अधिकार हिरावून घेतला गेला का नाही, या सगळ्यांच्या माध्यमातून जर एकच पुरावा या ठिकाणी द्यायची गरज आहे की या ठिकाणी शंका उपस्थित नव्हे तर शंका वर विश्वास ठेवण्यासारखी वेळ आली. तर ते उदाहरण म्हणजे जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या झालेल्या EVM वरच्या निवडणुकीच्या नंतर सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मारकडवाडी गावामध्ये त्या गावातील ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीमध्ये ठराव आणला की आपल्या गावातलं मतदान इतर ठिकाणी गेलं, आम्ही ज्याला मतदान करायला पाहिजे होतं तिथलं त्या व्यक्तीला गेलेलं नाही, इतर ठिकाणी गेलेलं आहे, ही आम्हाला शंका आहे. म्हणून आम्ही काय करू की आमच्या संपूर्ण गावातील मतदारसंघातील आमच्या गावातील संपूर्ण मतदार यांना आवाहन केलं की आपण मतपत्रिकेवरती आपण निवडणुका पुन्हा घेऊया, आपल्या गावापुरत्या मर्यादित ठेवूया आणि या बॅलेट पेपरवर निवडणुका मतदान घेऊन प्रत्येकाला आवाहन केलं की तुम्ही ज्या EVMचं बटन दाबून ज्या उमेदवाराला तुम्ही मतदान केलेलं आहे त्याच उमेदवाराला तुम्ही आता या मतपत्रिकेवर मतदान करायचंय, असं प्रत्येकांना आवाहन केलं आणि 3 डिसेंबर दिवस ठरवला.
संबंधित जिल्हाधिकारी प्रशासनाला कळवलं आणि त्यांनी पूर्ण 3 डिसेंबरची तयारी केली, मतपत्रिका छापल्या, टेंट उभा केले, निवडणूक अधिकाऱ्यांना बोलावून ते प्रचारण केलं आणि त्या पद्धतीनं त्यांनी ते काम केलं. परंतु या सगळे बरं यांनी कशासाठी केलं? यांनी केवळ हीच की आमच्या मनातली शंका, जो आमचा मताचा अधिकार आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनुच्छेद 12 ते 32 मधल्या मूलभूत हक्कातील सर्वोच्च स्थानी असलेला जो अधिकार आहे, त्या मताच्या अधिकाराचं संरक्षण आम्ही करू शकलो का नाही आमचे गाववाले, हे तपासण्यासाठी त्यांनी या प्रयोगाची योजना आखली आणि त्यानुसार त्यांनी आवाहन केलं. 3 डिसेंबर तारीख उजाडली, मतपत्रिका छापल्या गेल्या, बॅलेट बॉक्स आणले गेले, टेंट टाकल्या गेला आणि अचानक सकाळी त्या ठिकाणी पोलीस प्रशासन आलं, अनेक लाठ्या काठ्या घेऊन पोलीस प्रशासन आलं, 144 कलम लागू केलं, 5 लोकांपेक्षा जास्त लोक जमवता येत नाही असं 144 कलम लागू केलं आणि नंतर काही वेळामध्ये कर्फ्यू लागली, संचारबंदी चालू केली आणि गाववाल्यांचा, गावकऱ्यांचा मताचा अधिकार हिरावून घेतलेल्यांची जी काही शंका होती ती शंका प्रयोगातील सिद्ध करू दिली नाही. ह्या एकाच पोलीस प्रशासनाच्या आणि तत्कालीन सरकारच्या माध्यमातून हा जो हाणून पाडण्याचा प्रयत्न आहे, हा प्रयत्नच एकमेव पुरावा या संपूर्ण लोकसभेच्या आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या, हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीवरती शंका उपस्थित करण्याचा हा एकमेव उदाहरण आहे, एकमेव पुरावा आहे असं मी स्वतःला मानतो आणि प्रत्येक भारतीय नागरिकांनी हे मान्य केलं पाहिजे. कारण हा जर प्रयोग यशस्वी झाला असता मारकडवाडीचा, तर EVM ची इज्जत बाहेर पडली असती आणि संपूर्ण देशामध्ये खळबळ माजली असती, संपूर्ण प्रशासन हादरलं असतं आणि संपूर्ण केंद्र सरकार आणि राज्य सरकारची या ठिकाणी देशामध्ये विटंबना झाली असती, लोक रस्त्यावर उतरले असते. हे होऊ नये म्हणूनच मारकडवाडी गावाचा तो प्रयोग यांनी यशस्वी होऊ दिला नाही आणि हेच पुरावा या लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये धांदली झाल्याचे हा पुरावा आहे, एकमेव पुरावा. त्याचप्रमाणे विवांता हॉटेलमध्ये विनोद तावडेंच्या माध्यमातून जे भाजपचे राष्ट्रीय महासचिव आहेत त्यांच्या माध्यमातून नोटा वाटल्या गेल्या, नोटांचे बंडल वाटले गेले, 5 कोटी रुपये वाटले गेले, 9 लाख रुपये पकडले गेले. प्रत्यक्ष त्या ठिकाणी साक्षी पुरावे गोळा केलेले असून सुद्धा सगळीकडे मौन धारण झालं आणि सगळे काही अलबेल झालं. हा सुद्धा पुरावा या EVM वरती शंका घेण्यासारखी साठी पुरत आहे. म्हणून या महाराष्ट्रीयन जनतेने एक निश्चित केलेलं आहे की या संविधानातील मूलभूत हक्काचा जो सर्वोच्च स्थान असलेला मताचा अधिकार आहे, तो मताचा अधिकार आमचा या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीननं हिरावून घेतलेला आहे, यामध्ये मात्र शंका नाही. म्हणून झालेल्या विधानसभेच्या निवडणुका आणि स्थापन झालेले हे देवेंद्र सरकार हे असंविधानिक आहे, याला जगाच्या वेशीवर टांगलं पाहिजे, याला हद्दपार केलं पाहिजे. म्हणून महाराष्ट्रीयन जनतेने उद्या 9 डिसेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात एकाच दिवशी, आणि औरंगाबादची जबाबदारी मी स्वतः घेतलेली आहे, औरंगाबाद मध्ये सुद्धा उद्या सकाळी 11 वाजता म्हणजे 9 डिसेंबर सोमवारी सकाळी 11 वाजता क्रांती चौक येथून विभागीय आयुक्तालयापर्यंत या ठिकाणी क्रांती मोर्चाचं आयोजन केलं आहे. नाही, दुसरा एक रस्ते नाही. तर अशा पद्धतीनं
असं काही बोलू नये, चालू आहे ना.
नाही ना, काय झालं की तर अशा पद्धतीनं या क्रांती मोर्चाचं आयोजन करून या ठिकाणी या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला, त्याच्यासोबत असलेल्या व्हीव्हीपॅटला आणि त्या कंट्रोल युनिटला आम्ही त्या ठिकाणी विरोध करण्याचं ठरवलंय. त्याचं मुख्य कारण, सर्वात महत्वाचं कारण की ज्या जगामध्ये कुठल्याही देशाने, भारताच्या व्यतिरिक्त कोणत्याही देशाने या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला परत फोन आला होता. तर ज्या जगामध्ये कुठल्याही देशामध्ये, लोकशाहीवादी देशामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला जगातून हद्दपार केलेला आहे. फक्त एकमेव बांगलादेश आणि भारत देश होते, ज्यामध्ये बांगलादेशातून सुद्धा 2022ला EVM ला बॅन करून टाकलेलं आहे. आणि आमचा एवढा मोठा लोकशाहीवादी देश, जो जगामध्ये सर्वात महान म्हणून आम्ही लोकशाही समजतो, अशा लोकशाही देशामध्ये या लोकशाहीला आणि संविधानाला संपवण्यासाठी, मानवतेला संपवण्यासाठी या जनतेच्या मताचा अधिकार तुम्ही हिरावून घेतलेला आहे. आणि त्यासाठी मुख्य निवडणूक आयोगाने सर्वप्रथम पुढाकार घेतला आणि त्यांना समर्थन म्हणून प्रधानमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ, त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा या EVM वर बंदी न आणता लोकांच्या जनतेच्या याचिकांना खारिज करून टाकून, फेटाळून देऊन या EVM ला <clears throat> एकदम बरोबर समजून त्या ठिकाणी या संविधान विरोधी शक्तीला एक प्रकारे पाठबळ दिलेलं आहे. त्याचप्रमाणे जर समजा आमचे राष्ट्रपती यांनी एक आदेश दिला असता की इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन बाजूला ठेवा आणि मतपत्रिकेवर मतदान घ्या, एवढं जरी त्यांनी आदेश दिला असता तर आज आमच्या देशामधल्या राज्याच्या आणि केंद्र सरकारच्या ज्या निवडणुका आहेत त्या पारदर्शी ठरल्या असत्या. एवढंच काय की जेव्हा अनेक तक्रारी, हजारो तक्रारी मुख्य निवडणूक आयोगाकडे या EVMच्या बाबतीत जात असून सुद्धा EVM वर शंका न घेण्याचं काम येथील मुख्य निवडणूक आयोग करतं. एवढंच नाही, काँग्रेस जो विरोधी पक्ष आहे त्यांनी सुद्धा या बाबतीत मौन धारण केलेलं आहे. रस्त्यावर उतरण्याची ते पण भाषा करत नाहीयेत. म्हणजे मला हे म्हणायचं नाहीये की जेव्हा लोकशाहीमध्ये सर्वसामान्य जनता आणि त्यातल्या त्यात लोक, अब्राहम लिंकननी लोकशाहीची व्याख्या जी केली, लोकांनीच आणि लोकांसाठीच आणि लोकांकडूनच चालविलेली शाही म्हणजे लोकशाही. विचार करा, अब्राहम लिंकननी केलेल्या लोकशाहीच्या या व्याख्येमध्ये लोकांनी म्हणजेच जनतेनी, लोकांनी जनतेनी या व्याख्येमध्ये कोणतेही राजकीय पक्ष बसत नाहीत. आता लोकांसाठी, लोकांसाठी या व्याख्येमध्ये सुद्धा, या शब्दामध्ये सुद्धा राजकीय पक्ष बसत नाहीत. लोकांकडून याच्यामध्ये सुद्धा राजकीय पक्ष किंवा नेते येऊ शकत नाहीत. म्हणजे अब्राहम लिंकननी केलेली लोकशाहीची व्याख्या, लोकांकडून लोकांसाठी लोकांनी चालविलेली शाही म्हणजे लोकशाही, या संपूर्ण लोकशाहीच्या व्याख्येमध्ये कोणतेही राजकीय पक्ष बसू शकत नाहीत, बसत नाहीत. तर यामध्ये केवळ आणि केवळ आम्ही भारतीय लोक आणि स्वतःप्रत अधिनियमित करून अंगीकृत करत आहोत एवढ्याच या ठिकाणी समावेश होतो या संविधानाच्या पूर्ण गाभ्यामध्ये, लोकशाहीच्या पूर्ण गाभ्यामध्ये. असं असताना आम्ही विरोधी पक्ष असतील, काही अपक्ष नेते असतील, काही सत्ताधारी असतील, सत्ताधाऱ्यांचे मित्रपक्ष असतील, विरोधी पक्षांचे मित्रपक्ष असतील, म्हणजे या संपूर्ण राजकीय नेत्यांच्या, जे राजकीय नेते साम दाम दंड आणि भेदाच्या कूटनीतीतून त्या मुशीतून निर्माण झालेले आहेत, अशा सर्व राजकीय पक्षांच्या सत्ताधारी आणि विरोधी या सर्वांच्या राजकीय नेत्यांच्या माध्यमातून आम्ही लोकशाही जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. हीच आमची सर्वसामान्य जनतेची सर्वात मोठी चूक आहे, अज्ञान आहे, असमंजसपणा आहे. आता तरी निदान 75 वर्षानंतर ज्या संविधान दिनाला 75 वर्ष पूर्ण झालेले आहेत, ज्या 26 जानेवारी 1950ला आता 75 वर्ष पूर्ण होत आहेत, अशा काळात तरी आम्ही सर्वसामान्य जनतेनं या संपूर्ण राजकीय पक्षांच्या उपकारावर लोकशाही आणि संविधान आपल्याला ठेवायचं नाही, तर त्या संविधानाला, लोकशाहीला जागृत करण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरून या आमच्या मताचा अधिकार संरक्षण करण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरण्याची वेळ आहे. म्हणून प्रथम या औरंगाबादमध्ये उद्या 9 डिसेंबर 2024 रोजी सोमवारी सकाळी 11 वाजता हजारोंच्या संख्येने सामील होऊन या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला, व्हीव्हीपॅटला, कंट्रोल युनिटला सगळ्यांना विरोध करून आमच्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या पुन्हा नव्याने निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात या मागणीसाठीच या क्रांती मोर्चाचं आयोजन आहे. कारण या केंद्राच्या आणि राज्याच्या भाजपच्या आणि मित्रपक्षांच्या आणि मनुवाद्यांच्या या व्यवस्थेला असा भ्रम व्हायला नको की आम्ही या देशातल्या आणि राज्यातल्या जनतेवर कितीही सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीचा आधार घेऊन आम्ही कितीही <coughs> अन्याय केले तरी यांच्याकडं अन्याय सहन करण्याशिवाय पर्याय नाही. हा जो त्यांचा भ्रम आहे तो भ्रम दूर करण्यासाठीच या क्रांती मोर्चाचं आयोजन आहे. महाराष्ट्रीयन जनते हो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की या संविधान विरोधी शक्तीला जगाच्या वेशीवर टांगण्यासाठी आणि या देशातून हद्दपार करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय नाही. संविधान जागृतीचे कार्यक्रम आता चार भिंतीमध्ये व्हायला नाही पाहिजेत, एखाद्या हॉलमध्ये व्हायला नाही पाहिजेत, तर ते आता ओपन स्पेसमध्ये, विहारात सुद्धा व्हायला नाही पाहिजेत, तर आता ते ओपन स्पेसमध्ये ओपन चॅलेंज या व्यवस्थेचं स्वीकारून असे कार्यक्रम आपल्याला करणं भाग आहे. आणि त्यासाठी आपल्या मताचा अधिकार हिरावून घेतलेल्या या व्यवस्थेच्या विरोधात आम्हाला आमच्या मताचा अधिकार संरक्षित करण्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. त्याचा पहिला प्रयत्न उद्या आम्ही सकाळी 11 वाजता आम्ही करणार आहोत. आणि यामध्ये औरंगाबाद मधील जेवढे श्रोते या व्हिडिओला ऐकत आहेत त्या सर्वांनी आपले एक नैतिक आणि घटनात्मक कर्तव्य संविधानवादी म्हणून, एक माणूस म्हणून, एक विज्ञानवादी होऊन, मानवतावादी होऊन या मोर्चामध्ये सहभागी व्हायचंय, एवढं मी आपल्याला कळकळीनं आवाहन करतो. आणि आज नाही तर कधीच संधी नाही, ही संधी पुन्हा येणार नाही असं समजून या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपल्याला हा शेवटचा घणाघात घालायचा आहे. याशिवाय दुसरा पर्याय नाही. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.